पाटलो पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड तालुका आहे, त्याच्यामधले खामदळे गावी आलेलो आहोत आणि इथं जो एक रोपनिर्मितीचा जो प्रयोग आहे विनोद पाटील सर करतायत, त्या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. माझ्याबरोबर सरोजिनी पाटील आहेत, त्या बांबू महानीचे को फाउंडर आहेत आणि या सगळ्या परिसरामध्ये जे जे काम चालू असतं बांबूचं, चंदगडमध्ये असो किंवा वेगळ्या ठिकाणी, तर नवीन काय शेतकरी करत आहेत हे पाहणं महत्त्वाचं आहे. आणि त्या दृष्टीनं विनोद पाटील हे एक प्रयोगशील शेतकरी आहेत. जेव्हा
कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड तालुक्यातील खामदळे येथे बांबूच्या पेरापासून रोपांच्या निर्मितीचा शुभारंभ पाटलोबा पाटील बांबू रिसर्च फाउंडेशनचे संस्थापक पाटलोबा पाटील व सौ सरोजिनी पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बांबू शेतकरी विनोद पाटील, सौ वसुधा पाटील यांच्या शेतीत हा उपक्रम संपन्न झाला. यावेळी सतीश कुबल व अन्य शेतकरी उपस्थित होते. विनोद पाटील व वसुधा पाटील यांनी आपल्या शेतीत हा रोप निर्मितीचा प्रयोग केल्याने चंदगड परिसरातील स्थानिक प्रजाती मानग्याचे संवर्धनही यातून होऊ शकते, हे महत्त्वाचे आहे.
सरोजिनी, चल. असं नुसतं हे करायचं नाही. लावायला
कसं कसं लावता इथं?
असं नुसतं लावायचं त्याला.
असं?
सरकवते जरा, तळ्यात बसव कडेचे.
असं नाही एवढ्या जवळ.
हेंडे हेंडे खाली कर.
लाव जवळ. काय होते आम्ही लावलं नाही. काय 22 नाही, 22 नाही ना?
22 3 आणि ह्या क्लोरोपायरीफॉस आहे.
कीड लागून आहे ना? चालू नाही ना?
चालू आहे.
सहा मानगे, सहा मानगे तरी लागतील.
बोला.
नमस्कार, मी विनोद कृष्णा पाटील, गाव खामदळे, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर. आज इथं स्थानिक प्रजाती आपली जी मानगा आहे त्याची इथं बांबू नर्सरी चालू करतोय. आज सुरुवात केलेली आहे.
म्हणजे स्थानिक म्हणजे कुठली आहे स्थानिक ती?
स्थानिक इकडं त्याला दगडी मानगा असं म्हणतात.
बरं बरं
त्याची नर्सरी चालू करतोय.
कशा पद्धतीची करताय, म्हणजे वेगळा प्रयोग काय आहे यात तुमचा?
वेगळा म्हणजे आज तगायत इकडं कंदाचीच लागवड होत होती. आता आपण त्याच्या पेरापासून रोपं तयार करायचा प्रयत्न करतोय आज सुरुवात.
म्हणजे किती साईज घेतले तुम्ही पेर करताना?
तीन पेराचे एक हे घेतलेलं आहे. काठी.
आणि काठी निवडताना किती वय आहे तिचं?
साधारण 7 महिन्याची काठी आहे.
7 महिन्याची.
हां.
म्हणजे जून महिन्यामध्ये आलेली काठी आहे.
जूनमध्ये आहे.
आणि ही तुम्ही कुठून आणली काठी?
ही आमची आता स्वतःचीच आहे.
बर हां.
आणखी आम्ही आता ऑर्डर दिलेली आहे, खरेदी करतोय, खरेदी केलेली आहे.
म्हणजे परिसरामधलीच घेताय तुम्ही?
घेतोय, परिसरातलीच घेतोय.
म्हणजे मला काय म्हणायचं की
पाटील यांनी बांबूमध्ये फार प्रयोग केलेले आहेत. आता आम्ही नवीन एक प्रयोग करतोय की बांबूच्या ह्याच्यापासून पूर्ण बांबूपासून रोपांची निर्मिती. काही महिन्यापूर्वी आम्ही दापोलीला जाऊन आलो. तिथे
बांबूपासून म्हणजे तुम्ही त्याचे काही भाग करून करताय ना?
हा, हो, म्हणजे नाही, संपूर्ण काठी अख्खा बांबू घेऊन फक्त मुळाकडचं जिथं कोंब नाही आहे तेवढा आम्ही भाग काढून टाकलाय की आम्हाला असं वाटलं की कदाचित तिथून फुटवा न येईल तर रोपं फुकट घाल नकोत किंवा मेहनत फुकट घाल म्हणून तेवढा आम्ही तुकडा काढून टाकलाय आणि बाकीचा पूर्ण अख्खा बांबू त्याचे फक्त लांब जे हे आहेत फांद्या आहेत त्या तोडल्यात आणि एक 3-4 इंचाच्या फांद्या गटाबरोबर आम्ही ठेवल्यात.
संपूर्ण काठी टाकली. आणि किती फुटाचे तुम्ही ते
आम्ही साधारण 3 गट अशी धरलेत, म्हणजे ज्या साधारण एक 1.5-1.5 फुटावर गट आहे, 4-4.5 फुटाचा अदमासे तुकडा केला आपण तो आम्हाला गाडायला सोपा जावा म्हणून. आणि आम्ही दापोलीला जाऊन आलो होतो. दापोलीला कृषी विद्यापीठ केंद्र आहे, तिथं आम्ही हा प्रयोग बघितला, तिथं माहिती घेतली, ट्रेनिंग घेतलं आम्ही दोघांनी, विनोद पाटलांनी आणि मी. आणि आम्हाला लक्षात आलं की हा नवीन प्रयोग आहे जे विनोद पाटलांनी पूर्वी जे ज्या कंदानं लागवड केलेली आहे की जी पूर्वापार चालत आलेली लागवड आहे, मग त्याला त्याच्यातून एका बांबूपासून एकच रोप तयार होतंय. मग दापोलीला गेल्यानंतर आमच्या लक्षात आलं की एका बांबूपासून बरीचशी रोपं आपल्याला तयार करू, म्हणजे प्रत्येक गट म्हणजे जितके कोंब येतील तितकी रोपं आपल्याला तयार करता येऊ शकतात. म्हणून आम्ही हा आता नवीन प्रयोग करतोय विनोद पाटलांच्या फार्मवर. त्यांच्याच शेतातले आपण गावठी म्हणजे जे आपली स्थानिक बांबू आहे, स्थानिक मानगा आहे, त्या मानग्याचीच आम्ही दगडी मानगा म्हणतोय.
त्याला तुम्ही दगडी मानगा म्हणता.
तर तीच आम्ही हे बियाण्यासाठी हे वापरलेलं आहे. साधारण 7 महिन्याचं हे आहे. जूनमध्ये आलेला जो नवीन कोंब आहे तो आम्ही आता काढलाय आणि आम्ही आता नवीन प्रयोग करतोय की मी सुद्धा आता असे इतर व्हिडिओज बघतोय, आपले सुद्धा व्हिडिओ बरेचसे असे आम्ही बघितले, त्याच्यातनं आम्हाला संकल्पना सुचली की आपण हे प्रयोग का करू नये. म्हणून विनोद पाटलांनी फार धडपड केली, फार व्हिडिओ मिळवलेत, सगळ्या माहित्या काढल्या आणि त्यांच्या मार्गदर्शनासाठी दोघे आम्ही हे चालू केलं आपण काम.
पाटलांनी हा प्रयोग करायला घेतल्यामुळे एक महाराष्ट्राला सुद्धा एक पथदर्शी प्रकल्प म्हणून हा पुढे लक्ष द्यावा असा प्रयोग होईल असं.